आपण सत्कर्म करतो पण त्यामध्ये फळाची अपेक्षा असते. एकवीस रुपयाची पावती जरी फाडली आपण तरी एकवीस जणांना सांगत फिरतो. असं असू नये. आपण केलेलं सत्कर्म हे झाकावं, आपण केलेलं सत्कर्म हे झाकावं. आपलं सत्कर्म किती जपून झाकावं यासाठी माऊलींनी काही ओव्या घातल्या. काय सांगितलं माहित आहे? शेतकरी धान्य पेरताना ते धान्याचे बी उघड्यावर पडू नये हे काळजीपूर्वक बघतो का नाही? किती काळजीपूर्वक झाकतो त्या बियावर, तेवढ्या काळजीपूर्वक आपण केलेलं सत्कर्म झाकावं. कारण बी जर उघडं पडलं तर ते उगवणार नाही. तसं सत्कर्म जर उघडं पडलं तर ते सुद्धा परमार्थामध्ये शुद्ध पुण्याची जी आपल्याला अपेक्षा आहे ते पुण्य उत्पन्न करू शकणार नाही. शुद्ध पुण्य ते आपल्याला ते परमार्थाला सहाय्य ठरणार नाही. अजून सांगितलं, एखादी नवीन लग्न झालेली मुलगी ज्याप्रमाणे जेवढं काळजीपूर्वक आपला अवयव झाकत असते, आपलं शरीर झाकत असते, तेवढ्या काळजीपूर्वक आपण केलेलं सत्कर्म झाकावं. माऊलींचा दृष्टांत. एखादा लोभी मनुष्य आपण साठवलेलं धन हे कुणालाही कळू देत नाही, कुठं ठेवलेलं आहे हे जसं जपून ठेवतो तसं आपण केलेलं सत्कर्म झाकावं. अजून किती झाकावं? माऊली एक एक सिद्धांत पटवून देण्यासाठी कितीतरी दृष्टांत देतात. अजून सांगतात माऊली, ज्याप्रमाणे एखादी वेश्या आपलं वय लपवत असते, जेवढं सौंदर्य प्रसाधनं वापरून ती जेवढ्या काळजीपूर्वक आपला वय लपवायचा प्रयत्न करते तेवढ्या काळजीपूर्वक आपण केलेलं सत्कर्म झाकावं. हा दृष्टांत आहे माऊलींचा. आपण निष्काम कर्म करावं, सेवा बुद्धीनं कर्म करावं. निष्काम कर्मानं काय होतं? मलदोषाची निवृत्ती होते. त्यानंतर विक्षेप दोष म्हणजे बुद्धीची चंचलता. आपली बुद्धी ही चंचल असते, आपलं मन स्थिर होत नाही. आपलंच काय आपलंच काय बऱ्याच लोकांचं म्हणजे आधी कितीतरी परमार्थामध्ये मोठा अधिकार असलेल्या लोकांचं पण मन चंचल होतं. मनाची चंचलता फार.